जामखेडमधून बोलते. आमचा तालुका कर्जत जामखेड आहे. कारण माझं मोदी सरकारांना एवढीच विनंती आहे की मोदी सरकारांपर्यंत हे माझा आवाज गेलाच पाहिजे, कारण आम्ही खूप मागासलेले आहेत. मोदी सरकार साहेब मस्त तिकडून आपल्याला किती कमी ही करते, पण खाली आमच्यापर्यंत काहीच येईना. सरकारांना माझं एवढंच सांगणं आहे, दिल्लीपासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून पीएचसी पर्यंत, पीएचसी पासून गावापर्यंत काय चाललेलं आहे, आशा वर्करच्या हातामध्ये काहीच पैसे येणार आणि सरकारने तर भरपूर पैसे टाकलेले आहेत आणि कशाचे पडतेत कशाचे नाही आम्हाला काही सुद्धा कळत नाही. आणि आम्ही आशा कर्मचारी परितात्का, विधवा, निराधार, लेकरबाळ्या, भूमिहीन अशा मागासलेल्या भागातल्या आशा निवडलेल्या आता निवडितानीच आमची उदरनिर्वाह करून शिनी आम्ही जगतो. तर आमची मोदी सरकाराला माझी वारंवार विनंती आहे, जसं तुम्ही अयोध्येचं राम मंदिर सर्वांसाठी बांधलं आणि बांधणं गरजेचं होतं साहेब, मी तुम्हाला त्यासाठी धन्यवाद देते. कारण मोदी सरकारांना माझी हात जोडून विनंती आहे, आम्ही आशांचं आंदोलन म्हणलं की महिलांनी वाटा उतरायचं मला बरं नाही दिसत, कारण महिला आज लेकर बाळ्या येतात, मुलं शाळेला जाते, घरचं करायचं आणि अशा परिस्थितीत लेडीजनी जायचं कारण ते बरं वाटत नाही. आंदोलनाला आंदोलन, सारखं सारखा मोर्चा, सारखं सारखं आंदोलन, आम्हाला पण कंटाळा आला. सरकार तुम्ही आहे तोपर्यंत आम्हाला खात्री आहे की तुम्ही हे करता म्हणून आणि केलंच पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा इथं. आणि आम्ही सांगते की आम्ही कोरोनाच्या काळात किती कामं केले, आमचे घरातले पण आम्हाला घरात येऊन देत नव्हते, तासभर आम्हाला बाहेर उभा करायचे. कसल्या बी संकटाला सामोरे जावं लागतं गावामध्ये, आमचा कुणी विचार केला जात नाही, आमचा वेळ नाही, टाइम नाही, आमच्या कामाला मोज नाही, माप नाही, कधी पण उठायचं आणि घरोघर जायचं आणि टिपायचं. ह्याचा आमची कोण दक्षता घेईन, आम्हाला कोण ही आहे, आम्हाला कुणी वाली नाही, आम्हाला काय काय कामं करावं लागते, कसले बी कामं, कामाचं पण मोजमाप नाही. किशोरवयीन मुली, किशोरवयीन मुलं, परितात्का, विधवा, तरुण मंडळ, शेतकरी मंडळ, गरोदर माता, स्तनदा माता, लसीकरण, इतके कामं आम्हाला, कितीतरी कामं, महिला बचत गट, डिलिव्हरी, लग्न झाल्यापासून नोंद घ्यायची ती मृत्यूच्या पर्यंत तिची नोंद घ्यायची, आमच्यापाशी ठेवायचं. आम्हाला अंगणवाडीपेक्षा बी आम्हाला जास्त काम येतं. सरकारांना माझी ही कळकळीची विनंती आहे की मी तुम्हाला बोलते, माझं पार्वती नाव आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे की साहेब आम्हाला लवकरात लवकर तुम्ही हे करा. तुम्ही मस्त म्हणतात आशांना करोड रुपये टाकले, पण आमच्यापर्यंत काहीही आलं नाही. 1000-2000 रुपये जर टाकले, हे कशाचे पडतेत कशाचं नाही, आम्हाला कुणी सुद्धा सांगत नाही, आमच्या मागण्या कुणी पूर्ण करीत नाही. आम्ही नुसत्या वाळीत पडल्यावानी पडलेलो आहे. जसं तुम्ही वर सुद्धा मोठे मोठे कामं करतात, लक्ष देतात, तसंच तुम्ही तळागाळात आणि प्रत्येक गावामध्ये काय चाललेलं आहे, काय नाही, जी दिल्लीपासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून पंचायत समिती, पंचायत समितीतून पीईसी मध्ये उपकेंद्र आणि शेवटी गाव, असे झापा आणि असे हे करा. अहो कुणी उठावा, आम्ही सगळ्यांचा कचरा झालो तर आम्हाला कुणी काम सांगावा आणि उदारनिर्वाह करून आम्ही उठायचं पळायचं, सगळ्याची सासरवसनीत जगायचं आम्ही, असं कवर चालायचं. मोदी सरकारांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही एवढं करा आणि मी तुमचे धन्यवाद देते, आभारी. पैसे पडले पाहिजेत आम्हाला, पैशाची गरज आहे, पैसा इथं सगळं आहे, आम्हाला पगार नाही, काम भरपूर आहे इथं. आमचा कोण विचार करणार आहे? कुणी विचार करीत नाहीये. आणि आमच्या कर्जत तालुक्यात तर इतका भ्रष्टाचार चाललाय, नगर जिल्ह्यातलं कर्जत तालुका, कारण आमचे पैसे पडत नाहीत. आमचा 3 महिने झालं पगार नाही साहेब, आम्ही काय खायचं? मोदी सरकारला माझी हात जोडून विनंती आहे, मी वारंवार विनंती करते नरेंद्र मोदींना, नरेंद्र मोदींना मी वारंवार विनंती करते, माझा आवाज तुमच्यापर्यंत आला पाहिजे, तुम्ही दक्षता दिली पाहिजे, तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि जसे तुम्ही तिकडं वर सगळे कामं करतात तसे गावोगाव गल्लीमध्ये तुम्ही ह्या बाकीच्यावर विश्वास ठेवतात, पण एक बार ह्यांच्या तुम्ही सूत्र पण हलवा आणि हलितान सगळं सूत्र हलवा खाली यावं. एका एकाला 80-80 हजार रुपये पगार आहे, कितकाला पगार आहे? आम्ही आयुष्यमान भारत कार्ड काढले, आम्ही गोल्डन कार्ड काढले, आमच्या नगर जिल्ह्यामध्ये किती भरपूर कार्ड निघाले तर. आणि साहेब आम्ही त्याला आम्हाला रुपया पण नाही, ह्यांना 5 लाखाचा आम्ही काम करून देतो तर आम्हाला त्याच्या मागे फक्त 5 रुपये रुपये आणि 2 रुपये. आम्ही 5 लाखाचा दवाखाना ह्यांना फुकाट, 5 लाखापर्यंत दवाखाना यांचा फुकाट. कारण मोदी सरकारची किमया ही पाळली पाहिजे, ही चालवली पाहिजे, आपल्याला सगळ्याला गाय गरीबाच्या कामाला येईल. त्याच्यामुळं गोल्डन कार्ड काढायला आम्ही आयुष्यमान भारत कार्ड काढायला भरपूर काही आम्ही मदत केली, भरपूर काही आम्ही हे केलं. मग त्याच्यावर सरकारने आमची काळजी घ्यावा, त्याच्या मागे आम्हाला रुपया सुद्धा भेटत नाही. काय करायचं सरकार, आम्हाला ही लवकरात लवकर तुम्ही सांगावा आणि लगेच सूत्र हलवावा. का हो 3 महिने झाला आमचा हाय ही बी पगार भेटाना, हाय ही बी भेटाना. काय 3000 असो 2000 असो ती बी आम्हाला वेळेवर भेटाना. कशामुळे अडवलाय, का अडवलाय, ह्यांना विचारायला कोण आहे? ह्यांना वरून पैसे येते, त्यांचे पगार चालू येतं, आमच्या पगाराचा कुणी विचार करीना. काय करायचं?